जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे थेट उद्धव ठाकरेंच्या गोटातून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा दणकेबाज विजय. मित्रांनो, 21 पैकी 21 जागा जिंकत विदर्भासह मराठवाड्यात ठाकरेंची ताकद तब्बल 21ने वाढली मित्रांनो. आणि इकडे मात्र भाजपची झाली संपूर्ण मोठी पिछाट. शिंदे गटाला तर एकही जागा नाही, भाजपला देखील 0 जागा. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा आवाज आता घुमला महाराष्ट्रात. मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी, कुठली आहेत निवडणूक आणि कुठे ठाकरेंच्या शिवसैनिकांनी कसा केलाय व्हायरल व्हिडिओ आणि कसा केलाय विजय, बघूया मित्रांनो सविस्तर अपडेट. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंना मोठं यश येतं. आपण गेल्या कित्येक निवडणुका पाहिल्या आहेत, त्यामध्ये साखर कारखान्याची निवडणूक असो किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक असो, या सगळ्या झालेल्या बॅलेट पेपरवरच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला एकूणच महाविकास आघाडीला प्रचंड असं यश मिळताना आपण पाहिलंय. आणि EVMमध्ये जेव्हा मतदान होते तेव्हा मात्र यांना मतदान होत नाही, हा देखील फॉर्म्युला आपण विधानसभेला पाहिला आहे. मित्रांनो, याचमुळे सध्या यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील 21 पैकी 21 जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रचंड भगवा असा फडकला आहे. हा बालेकिल्ला शिंदे गटाचा होता, भाजपचाही हा बालेकिल्ला होता. या गटातून उद्धव ठाकरेंच्या तब्बल 21 पैकी 21 जागा निवडून आल्या असून या भागात ठाकरेंचा भगवा फडकला आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती आणि सहकारी साखर कारखाना या दोन्ही एकत्रित निवडणुका पार पडल्या. एका ठिकाणी 11 जागी तर एका ठिकाणी 10 जागी, असं 21 ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा विजय प्रचंड बहुमताने झाल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेने इथे खूप मोठा जल्लोष केला आहे. शिंदे गटाला आणि भाजपला एकही जागा न मिळाल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा सूत्र मातोश्री हल्ली. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा निष्ठावान कडवट शिवसैनिक याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.